केलं का?
हो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर चला आज आलो आहे आपल्या स्वतःच्या बोरवर मित्रांनो. ह्याचं पाणी कमी झालं आणि रिबोर केलेला पाणी लागलेलं पण व्हिडिओ तुम्हाला टाकलेलंच आहे. जे पाणी लागलेलं होतं त्याच बोरवर आज आलो आहे आणि हे रात्री बोर कमी झालेले. तर बघू ह्याला किती पाणी राहिले आता. तर पाणी ह्याला काहीच आहे नाही, फक्त हवा वरती यायला लागली. तर त्याच्यामुळं मग आलो आज हे आपले रॉड घेऊन. तर बघूया किती राहिले पाणी आणि किती म्हणजे बंद झाले झरे काय एकदम पातळी संपली, तर ते बघणार होता. तर चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत मित्रांनो. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करा तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे ते. तर चला आधीकर तर ह्या बोरला पाणी फुल होतं, म्हणजे चांगलं होतं म्हणायचं, आणि आता एकदम कमी झाले. तर त्याच्यामुळं आलो आहे का रॉड घेऊन. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन फुटाचे रॉड आणि इथं असं वाकडी केलेली हे रॉड इथं. तर चला म्हणलं बघावं, तुम्हाला पण दाखवतो आज म्हणजे नेमकं कसं कमी झालं आहे आणि कोण कोण कमी झाले ते बघूया मग. तर चौकून फिरून आधी आपण राऊंड हाणून बघू किती जरी दाखवते आणि किती जरी त्यातले बंद व्हायला लागलेत, म्हणजे झालेली आहेत. तर चला मग आता सध्याला तर आधीगर आपण पॉईंटला बघू किती दाखवते ती आणि नंतर पुन्हा बघू. तर पाय हलवून बघतो आधी तर. तर बघू, तर अर्धा अर्धा इंची दाखवायला लागले. तर बघूया चौफेर फिरून बघतो एकदा कुठं कुठं दाखवतंय, कसे कसे दाखवतंय ती. तर तर इथे एक दाखवतंय, तर पुन्हा मग एक दाखवतंय, मग दोन झाले, इकडे धर एक तीन बराबर झाले, एक चार. म्हणजेच मित्रांनो हे चार पॉईंट दाखवत आहे, परंतु ह्याच्यातले फक्त दोनच पॉईंट असतात, कारण दोन पॉईंट तुटलेले असतात. एका साईडला फक्त दोन पॉईंट चालू असतात, एक पण दोन पॉईंट म्हणजे बंद असतात. म्हणजे इकडून जर समजा आता हे पॉईंट आपला इकडून तिकडे गेलेला आहे आणि इकडून इकडे गेला तर एक तरी इकडला तरी चालू असावं, नाही तर इकडला तरी चालू असावं, म्हणजे एक साईडला कोण तरी चालू राहते. तर बघूया आता सध्याला आपण इकडला बघू, चेक करू. तर इथं पॉईंट आपल्याला फिरलेलं हे बघू शकता. तर आता हे आपण इथं ही वायर आहे, तर रेस मारायची गरज नाही आपल्याला. तर नीट धर वायर आहे बघा एवढी.
तर बघू आधी ह्याच्यावर इथं फिरते का बघू. तर ग्रामीणवाडी यूट्यूब चॅनलच्या जे प्रयोग सांगितले तर तशीच आपण वीस फुटापर्यंत इकडं जाऊन चेक करू की तिकडं दाखवते का. तर दाखवायला लागले तिकडंच. तर बघू आधी घरी इकडून तिकडं जाऊ आणि नंतर तिकडून इकडे येऊ. म्हणजेच एक साईडला जर नाही फिरलं तर मग म्हणायचं ह्याच्यात फॉल्ट आहे. तर बघूया दोन पावलं फिरते का लगेच. तर फिरलंय बघू. तर पाठीमागं जाताना पण फिरायला पाहिजे, म्हणजेच आपली लाईन ही चालू आहे असं समजायचं आपण. तर आता जाऊ पाठीमागं अजून, तर इकडून तिकडे जाऊ आता. तर बघू, बघा फिरणं झालंय. तर बघू शकता तर इकडं काही फिरलं नाही मित्रांनो, इकडून इकडे जाय येत आहे. तर आता इकडून पाठीमागं अजून डबल एकदा चेक करू आपण. तर बघू शकताय असं इकडे जाताना फिरतंय मित्रांनो, बघू शकता गज हलतेत. आता इथून इकडे जाताना बघा डबल एकदा तीन चार पाच सहा पावलं झाली तरी मित्रांनो हे फिरणं झालंय, म्हणजे ही लाईन आपली फॉल्ट आहे. तर बघू दुसरी लाईन आता इकडली कशी येते. इकडली लाईन इथं आहे मित्रांनो, बघू शकता. तर ती लाईन इथं आलेली इकडं. तर बघू आता इथं दाखवतंय का ती. तर फिरलं मित्रांनो, दिसतंय ना बरोबर, म्हणजे बघून नीट घे. तर इथं आलेली, तर इथून तिकडे येऊ आणि तिथून इकडे येऊ आता. तर जरा जवळ येतो बघू. तर ही फिरतंय बघू शकता इकडं, मागं करून फुल घ्यायची, बघू शकता इथं फिरायला लागलेलं आहे. म्हणजे ही सध्या तर चालू आहे, पण आपण रिटर्न जाऊन बघायचं एकदा. तर बघू रिटर्न एकदा जाऊन फिरतंय काय होतंय. तर मित्रांनो इथं फिरतंय बघा, म्हणजे ही लाईन सध्याला चालू आहे. म्हणजे बघू शकता मित्रांनो, डबल एकदा तुम्हाला दाखवतो, दहा फुटापर्यंत चढून एक ते दोन पावलाला चलतंय, म्हणजेच फिरतंय मित्रांनो हे बघू शकता. तर रिटर्न एकदा जातो, बघू शकता हो का फिरतंय. तर मित्रांनो ही लाईन आपली चालू आहे. तर बघू आता ह्या लाईनला पाणी किती दाखवते आणि इथं सेंटरला पाणी किती दाखवते. कुठं धरायला लागला तू, तर बघू ते पाणी. तर बघू किती पाणी दाखवते. तर अर्ध्याच्या जवळजवळ दाखवायला लागले मित्रांनो. तर थोडं लांब बी बघू इथं जरा नीट तरी जा.
तर तिथंच दाखवतोय मित्रांनो, बघू शकताय सरळ असे कसं झाली. तर बघू आता सेंटरला किती पाणी दाखवते ती. इकडे धर आता जरा मागं हो, मागवून धर आता त्या बरोबर. बघू आता इकडून एकदा पुन्हा सेंटरला धरू. तर बघू आता इथं किती दाखवते. तर बघू शकताय इथंच आलं मित्रांनो, सरळ झाली म्हणजेच अर्धा दाखवते. तर आता सेंटर पाय पॉईंटवर पाय देऊन बघू आपण किती दाखवते. तर सेंटरवर पाय दिलाय तर अर्धा. तर मित्रांनो इथं पण अर्धाच दाखवते. तर ही पहिलं बोर दोन इंची चालत होतं मित्रांनो. ही पाईप आहे का, तर ही आपला बांगडी पाईप आहे, ही पाईप भरून चालत होतं, परंतु आता कमी झाले कालपासून. तर आज त्याला बघायचं संध्याकाळी चेक करून कसं चालतंय ती. तर नंतर तुम्हाला व्हिडिओ पण टाकेल किती चालायला ती. आणि ह्याला दोन चार नळ्या पाच नळ्या अजून खाली सोडायच्या, झऱ्याच्या वरतीच आहे तीस फूट, तर घर झऱ्याच्या खाली वीस फूट अजून घालायचं याला. तर कपी भेटली नाही म्हणून राहिले. तर नंतर तुम्हाला व्हिडिओ टाकेन किती चालायला ते, आपला अंदाज खरा टिक निघतोय का ती. तर बघू इथं अजून किती दाखवते. तर मित्रांनो बघा तिथंच येऊन ठेपतंय. तर ह्यानं कुठं ना कुठं असं जर झालं तर जास्त पाणी म्हणायचं. तर कुठं पण आपण त्या झऱ्यावर पॉईंटवर ह्या का मेन पॉईंटवर आहे आपण पाय आपला. तर बघू शकता हलवून हलवून शेवटी तिथंच येतंय. म्हणजेच ह्याला मित्रांनो अर्धा इंची पाणी राहिलेले, तर ह्याला दोन इंची पाणी होतं. आणि त्याच्यामुळं काय व्हायला लागलं की एक तर झऱ्याच्या वरती मोटर आहे तीस फुटावर, त्याच्यामुळं पाणी पण वर येणार नाही. तर अर्ध्यापासून व्यवस्थित पाण्याचं जे प्रमाण कमी झालेले आहे, त्याच्यामुळं पाणी मोटर खाल्ल्या खाली सोडून द्यायला लागली. त्याच्यामुळं ह्याला थोडं खाली घालायचं आहे. आणि त्याच्यामुळं मग आता खाली गेल्यावर बघू किती चालतंय काय होतंय. तर तुम्हाला व्हिडिओ पण आपण नंतर टाकीन. तर तुम्हाला एका ह्यानं पण दाखवतो फिरून, थोडंफार फिरणार आहे. तर बघू शकता हे फिरायला लागले, बघू शकता मानणं फिरतंय, मी काय हातानं फिरीत नाही. तर असं पण आता मी झऱ्याच्या बाजूला होतो आणि ही रॉड त्याच्यावर ठेवून सुद्धा फिरतोय, बघू शकता इकडं आता. तर ह्याच्यावर ठेवल्यावर असं फिरणार हे. तर बघू शकता फिरायला चालू झाले, म्हणजेच इथं पाणी आहे परंतु पाणी कमी झालेले. तर तुम्हाला डबल एकदा दाखवतो ह्याच्यावर पाय ठेवून बोरवर. तर अर्धा इंचीच्या पुढे काही सरकत नाही मित्रांनो. तर बघू शकता हळूहळू हळूहळू झालं, म्हणजेच पाण्याचा दाब कमी झालेला, त्याच्यामुळं आपलं अर्धा इंचीच पाणी राहिलेलं. तर मित्रांनो ही होती आजची माहिती, म्हणजे आपला झरा कोणता कमी झाला आहे तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो ही झरा आपला कमी झालेला आहे, ही झरा चालू राहिलेला आहे. तर ही होती आजची माहिती. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.